महाराष्ट्रातील बहुतांश राजकारणाची सर्वात जास्त कमाई रिअल इस्टेट आणि बांधकाम क्षेत्रातून होत असते. आपण काही त्यांचे प्रमुख पुरावे बघणार आहोत, त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. महाराष्ट्रातील नेत्यांची सर्वात जास्त कमाई कोणत्या क्षेत्रातून होते? रिअल इस्टेटमधून किंवा बांधकाम विभागामधून. अशा काही रिअल इस्टेटबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत, त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. त्यामध्ये महाराष्ट्राला खूप जास्त फायदा होत असतो. प्रमुख उत्पन्न स्रोत म्हणजे रिअल इस्टेट आणि बांधकाम उद्योग मधून महाराष्ट्राला सर्वात जास्त कमाई होत असते. त्याचबरोबर नेत्यांना सुद्धा त्याचा फायदा असतो. महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत राजकारणामध्ये पराग शहा, घाटकोपर ईस्ट बीजेपी मध्ये हे काम करतात. यांचे संपत्तीचे मुख्य स्रोत म्हणजे रिअल इस्टेट आणि गुंतवणूक, ज्याची मालमत्ता तीन हजार तीनशे ब्याऐंशी कोटीपर्यंत पोहोचली आहे. आतापर्यंत त्यांची मालमत्ता तीन हजार तीनशे ब्याऐंशी कोटीपर्यंत पोहोचली आहे. त्यांनी सर्वात जास्त रिअल इस्टेट मध्ये गुंतवणूक केली आहे. त्यांची सर्वात जास्त मालमत्ता तीन हजार तीनशे कोटीपर्यंतची आहे. त्याचबरोबर येतात मंगल प्रभात लोढा, मायक्रोटेक डेव्हलपरचे संस्थापक आहे. हे देखील एक संपन्न व्यावसायिक ज्यांची संपत्ती बहुतेक रिअल इस्टेट व्यवसायातून आलेली आहे. यांची सुद्धा मंगल प्रभात लोढाची सुद्धा मायक्रोटेक डेव्हलपर्सचे संस्थापक आहे. यांची सुद्धा संपत्ती खूप जास्त आहे. राज्यमंत्री तसेच इतर अनेक मंत्र्यांनी आपल्या संपत्तीमध्ये मोठी वाढ रिअल इस्टेटमध्ये गुंतवणूक करून दाखवली आहे. राज्यमंत्री असो किंवा केंद्रीय मंत्री असो, कुठलाही आमदार असला तरी त्याने सर्वात जास्त रिअल इस्टेटमध्ये गुंतवणूक केली आहे. कारण की रिअल इस्टेटमध्ये सर्वात जास्त उत्पन्न बघायला मिळतं. त्यांची रिअल इस्टेटमधून सर्वात जास्त कमाई होत असते. त्याचा महाराष्ट्राला सुद्धा फायदा होतो, तसेच इतर नेत्यांना सुद्धा फायदा होत असतो. वास्तविक व्यवसाय, उद्योग आणि सहकारी क्षेत्र म्हणजेच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची कमाई Bombay food packets, Shivam transport, new leaf organism यासारख्या व्यवसायांमधून आणि रिअल इस्टेट, भाडे उत्पन्न किंवा गुंतवणुकीतून होत असते. एकनाथ शिंदे यांची सर्वात जास्त कमाई बॉम्बे फूड पॅकेट्स आहे. Shivam transport, new leaf organism यासारख्या व्यवसायांमधून त्यांना सर्वात जास्त उत्पन्न मिळत असतं. रिअल इस्टेटमध्ये सुद्धा त्यांचं सर्वात जास्त उत्पन्न आहे. भाडे उत्पन्न किंवा गुंतवणुकीतून सर्वात जास्त त्यांना उत्पन्न होत असते. नितीन गडकरी यांनी साखर, ऊर्जाधंदा आणि कृषी उद्योगांमध्ये जोपासलेल्या सहकारी आणि औद्योगिक उपक्रमांद्वारे मोठा लाभ मिळालेला आहे. नितीन गडकरी यांना सुद्धा ऊर्जाधंद्यांमध्ये किंवा कृषी उद्योगांमध्ये सर्वात जास्त उत्पन्न मिळत असतं. त्यांनी औद्योगिक उपक्रमांमध्ये मोठा लाभ मिळवलेला आहे. त्याचबरोबर शेती व सहकारी संस्थाजन्य उत्पन्न म्हणजेच महाराष्ट्रातील राजकारणाच्या आणि त्यांच्या कुटुंबाच्या संपत्तीमधील काही भाग कृषी, शेती, साखर कारखाने आणि सहकारी संस्था मार्गे मिळालेला आहे. विशेषतः कोकण, विदर्भ, मराठवाड्यांच्या साखर उद्योगांमध्ये या राजकीय नेत्यांचा स्वारस्य दाखवले आहे. म्हणजेच शेती व सहकारी संस्थाजन्य उत्पन्न महाराष्ट्रातील सर्व राजकीय नेत्यांना याचा सुद्धा लाभ भेटत असतो. त्याचा सर्व सारांश बघायला गेलं, रिअल इस्टेट बांधकाममध्ये रिअल इस्टेट विक्री, बांधकाम प्रकल्प, गुंतवणूक यामध्ये पराग शहा, मंगल लोढा मंत्री संपत्ती वाढली आहे.
त्याचबरोबर खाजगी उद्योग, व्यवसाय, वाद्य प्रक्रिया, वाहतूक, कृषी प्रक्रिया उद्योग, एकनाथ शिंदे बॉम्बे फूड पॅकेजेस इत्यादी द्वारे त्यांची इन्कम चालू आहे. त्याचबरोबर सहकारी व कृषी क्षेत्रामध्ये साखर कारखाने, कृषी उपक्रम, सहकारी संस्था यामधून लाभ नितीन गडकरी स्थानिक क्षेत्रातील कृषी उद्योग यांना भेटत असतो. त्याचबरोबर रिअल इस्टेट हा महाराष्ट्रातील राजकीय नेत्यांसाठी सर्वात मोठा उत्पन्न क्षेत्र आहे, जेथे अनेक नेते कोटी आणि शेकडो कोटी रुपयांची संपत्ती जमा करतात. आपण काही उदाहरण बघितले. त्याचबरोबर पराग शहा, मंगल लोढा यांचे आपण उदाहरण बघितले. त्याशिवाय खाजगी व्यवसाय, उद्योग, खाद्य, वाहतूक आणि सहकार कृषी क्षेत्रातील गुंतवणुकीवरूनही मोठ्या प्रमाणात कमाई होत असते. हे फक्त महाराष्ट्रातल्या नेत्यांनाच जमतं. महाराष्ट्रातील श्रीमंत नेत्यांमध्ये रिअल इस्टेट आणि बांधकाम उद्योग हा सर्वात मोठा उत्पन्नाचा स्रोत आहे. त्यानंतरच उद्योग आणि सहकारी शेतीशी संबंधित व्यवसाय मोठे घटक ठरत आहेत. सामाजिक किंवा शेतकरी म्हणून घोषित नेत्यांसमोरही या क्षेत्राची ते संबंधित असतात. जर तुम्हाला एखाद्या नेत्याची विशेष संपूर्ण उत्पन्न नोंद किंवा माहिती हवी असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा, आपण त्यावर देखील एक व्हिडिओ बनवू. आपल्या चॅनलवर जोपर्यंत राजकारणाची सिरीज चालू आहे तोपर्यंत आपण राजकारणासंदर्भातील सर्व नेत्यांबद्दल विशिष्ट माहिती सांगणार आहोत. त्यासाठी लगेच जाऊन कमेंट करा तुम्हाला कोणत्या नेत्याबद्दल माहिती बघायला आवडेल, मी त्यावर देखील एक व्हिडिओ बनवेल. आपल्या चॅनलला लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओला लाईक केल्याशिवाय कुणीही जाऊ नका, कारण की आपल्या चॅनलवर महाराष्ट्राची अजून नवीन नवीन नेत्यांबद्दल विशेष माहिती येणार आहे. त्यासाठी लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओला लाईक केल्याशिवाय कुणीही जाऊ नका.